कोल्हापूर रोडवरील अंकली गावाजवळ असलेल्या प्रथमेश पेट्रोल पंपाजवळ भरधाव वेगात निघालेल्या दुचाकी स्वाराची दुचाकी स्लिप होऊन रस्त्यावर पडल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक आठ मार्च रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास झाला. दिनाराम गुजराम चौधरी वय वर्ष अडतीस राहणार सोमवारपेठ माधवनगर येथे अपघातात मयत झाल्याचं नाव आहे. आणि या प्रकरणी राजगोंडा रामगोंडा पाटील वय वर्ष चौसष्ट राहणार जयसिंगपूर यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मयत दिनाराम चौधरी हे आपल्या कुटुंबियांसह माधवनगर येथे सोमवारपेठ येथे असलेल्या जैन मंदिराजवळ राहतात आणि चौधरी हे शनिवार दिनांक आठ मार्च रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त त्यांची मोटारसायकल क्रमांक एम एच दहा ई जे एकोणपन्नास बत्तीसवरून जयसिंगपूरला निघाले होते. कोल्हापूर रोडवरील अंकली गावाजवळ असलेल्या प्रथमेश पेट्रोल पंपाच्या पुढे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास त्यांची मोटारसायकल भरधाव वेगात आली असता अचानक स्लिप झाली. त्यामुळे चौधरी रस्त्यावर जोरात आपटले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच SANGLI ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी SANGLIतील शासकीय रुग्णालयात पाठवला आहे आणि या अपघाताची नोंद SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात झालेली आहे. Bureau report, S B N Marathi.